नऊ आणि दहावा क्रमांक या ठिकाणी विभागून दिला जातोय. दोन गाड्या या ठिकाणी लॉबी टच झाल्या. या दोन गाड्यांना नऊ आणि दहा क्रमांक विभागून दिला जातोय आणि या दोन गाड्यांच्यासाठी ढालीसाठी आणि चषकसाठी चिठ्ठी टाकली जाणार. पहिली गाडी तास क्रमांक नऊ वरून धावली गाडी डबल महाराष्ट्र आणि हिंद केसरी एकनाथ दादा पाटील नंद्या ग्रुप कंदूर आणि दुसरी गाडी तास क्रमांक दहा वरून धावली गाडी वकील फॅन्स क्लब शेटफळे आटपाडी. या दोन्ही गाड्यांना नऊ आणि दहा क्रमांक विभागून दिला जातोय.
सुंदर अशा दोन्ही गाड्या पाल्या. तास क्रमांक नऊ वरती गाडी पाली डबल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी नंद्या ग्रुप एकनाथ दादा पाटील कंदूर आणि स उर्मिला ताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे सिगोमा यांच्या ठिकाणी राजापाल आणि त्यातुला बापूसाहेब भाडळे वाघोली कळंबी अमित शेठ भाडळे बाजी शालदूर ग्रुप तळेगाव यांच्या ठिकाणी चिमण्या पाला. आणि दुसरी गाडी जे या ठिकाणी विभागून क्रमांकाची गाडी आहे ती तास क्रमांक दहा वरून पाहिली गाडी वकील फॅन्स क्लब शेटफळे आटपाडी यांचा या ठिकाणी वकील आणि त्याच्या जोडीला अमोल पैलवान अमर फौजी कनेरखेड यांचा तेजाबाई हे आजच्या मैदानातील नऊ आणि दहाव्या क्रमांकाचे विभागून क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातला आठव्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक एक वरून धावली गाडी जय हनुमान प्रसन्न सुखदेव सुपनर मंगळवेढा रेड्डे दत्ता मोटेश्वर नंदेश्वर या मैदानात आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर अशी गाडी तास क्रमांक एक वरती पब्लिकनं पळाली. गट सुद्धा त्या ठिकाणी कडनं काढला, सेमीला मधनं पळाली, परत एकदा फायनल या कडेला पळाली. सुंदर अशी गाडी पाहिली आयुष्य जय बापू तळेकर विंग जाधव साहेब जाधव आणि बाळासाहेब जाधव यांच्या ठिकाणी सेवा पाला आणि त्या जोडीला सूरज भैया काटे चेतो ग्रुप कोडोली यांच्या ठिकाणी छोटा चित्र पाला. छोटा चित्र आणि सेवा आजच्या भव्य दिव्य अशा पेडगावकरांच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानातील सातवा आणि सहावा क्रमांक या ठिकाणी दोन गाड्यांना विभागून दिला जातोय. त्या दोन गाड्या तास क्रमांक दोन वरून धावली गाडी ओम श्री चैतन्य कानिफनाथ प्रसन्न भार्गव सोमनाथ पाटील इगल ग्रुप बावीस सत्याहत्तर दाभाड बापसाई आदित्य आव्हाड नाशिक आणि तास क्रमांक पाच वरून धावली गाडी श्रीनाथ मस्कोवा प्रसन्न सोम जगदीश बापू शिंदे उरळी देवाची बापूशेठ आंबेकर वडकी पुणे या दोन गाड्यांना सहावा आणि सातवा क्रमांक विभागून दिला जातोय.
सुंदर अशा दोन्ही गाड्या पाहिल्या. त्यामध्ये तास क्रमांक दोन वरती गाडी पाहिली ओम श्री चैतन्य कानिफनाथ प्रसन्न भार्गवी सोमनाथ पाटील ईगल ग्रुप बावीस सत्याहत्तर दाभाड नापसाई यांच्या ठिकाणी नंदन बावीस सत्याहत्तर पाहिला आणि ते तुला आदित्य सेठ आव्हाड नाशिक यांचा हिंद केसरी पाखऱ्या एकाहत्तर एकाहत्तर पाहिला. आणि दुसरी गाडी या ठिकाणी सामन्यातली सहा आणि सात साठी तास क्रमांक पाच वरती पाहिली ती गाडी आहे नाचाय प्रसन्न सोहम जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची बापूसेठ आंबेकर वडकी पुणे यांचा घरचा साथ पाला सोन्या बावीस अकरा सोन्या आणि शिव. सुंदर अशी गाडी या ठिकाणी पाच सहाव्या आणि सातव्या क्रमांकाची विभागून क्रमांकाची मानकरी ठरली.
आजच्या मैदानातील सुंदर असं भव्य आणि दिव्य पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पट पंचम क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक चार वरून धावली गाडी जय हनुमान प्रसन्न सरपंच राजाभाऊ भोसले जंक्शन रायफल ग्रुप तिडी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बैल पळाला आणि आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी अकराशे गाड्यांमध्ये फायनलला पात्र ठरला. मालकाचा या ठिकाणी आनंद गगनात मावना असा रायफल ग्रुप तिडे छत्रपती संभाजीनगर वैजापूरकरांचा या ठिकाणी वजीर आणि तिथला सरपंच राजाभाऊ भोसले जंक्शन यांचा शिवपाला. शिव आणि वजीर आजच्या पेडगावकरांच्या आदतच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वरून धावली गाडी वैभव डमरे, सूरज शेठ सावंत, कुमारी रिया जयेश पाटील, साहिल विजय पाटील सोनारपाडा, शिवा ग्रुप बिदाल या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाली निलेश सेठ जगदाळे, बबलू सेठ जगदाळे, संग्राम ग्रुप शिरवडे यांचा या ठिकाणी संग्राम पाला आणि त्याच्या जोडीला कुमारी रिया जय शेठ पाटील सोनारपाडा, साहिल विजय पाटील सोनारपाडा, शिवा फॅन्स क्लब बिदाल, सूरज सावंत, अशोक सावंत, संजय शेजार दैवडीकरांचा या ठिकाणी चेडा पाला. चेडा आणि संग्राम आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न पैलवान ग्रुप चोराडे, संजय शेठ गारळे गारणेवाडी, कुमारी स्नेहा सुदाम चव्हाण उजनी, रिया जयेश पाटील, साहिल विजय पाटील सोनारपाडा या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाली रिया जय शेठ पाटील सोनारपाडा, साहिल विजय पाटील सोनारपाडा, शिवा ग्रुप बिदाल, स्नेहा सुदाम चव्हाण उजनी नाशिक यांचा या ठिकाणी बादशाह पाला आणि तिथला पैलवान ग्रुप संजय शेठ गारळे गारळेवाडी चोराडीकरांचा जुगार पाला. जुगार आणि बादशाह आजच्या भव्य दिव्य अशा पेडगावकरांच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं भव्य आणि दिव्य सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक आठ वरून धावली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न साई संदीप पवार वडोली निळेश्वर या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाली तास क्रमांक आठ वरती शरदभाऊ पुरकर नाशिक एक्सप्रेस विराट पाला आणि त्या जोडीला साई संदीप पवार वडोली निळेश्वर यांचा शंभू पाला. विराट आणि शंभू आजच्या भव्य दिव्य अशा पेडगावकरांच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं भव्य आणि दिव्य जनतेच्या हृदयातलं मानाचं हिंद केसरी पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचा एक आदत एक बैल या मैदानातला प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी कुमार आयुष अमर माळी भोपर, संदीप बाय माळी भोपर, इंजिनियर अमोलभाऊ राठोड, वादळ ग्रुप पोखरी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाली आयुष अमर माळी भोपर, संदीपबाई माळी भोपर, तेजस मामा मारुती खोमणे कोराळे यांचा या ठिकाणी हरण्या पाला आणि तुला इंजिनियर अमोलभाऊ राठोड पोखरी छत्रपती संभाजीनगर यांचा देवा पाला. देवा आणि हरण्या आजच्या पेडगावकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले आणि प्रथम क्रमांकासाठी सुंदर असे गाडी पावली छोटू ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगरकरांनी.